शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. आंबेगाव तालुक्यात बटाटे काढणीचे काम मोठ्या प्रमाणात सुरू. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात बटाटे काढण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. अशाच प्रकारे थोरांदळे गावात डॉक्टर दत्तात्रय किसन विश्वासराव यांच्या शेतात सध्या बटाटे काढणी चालू आहे. बटाटे काढत असताना त्यांनी सांगितले की यावर्षी आंबेगाव तालुक्यात थोरांदळे, खडकी, भराडी, नागापूर, वळती, रांजणी, जाधववाडी, मांजरवाडी, शिंगवे, पारगाव इत्यादी गावांमधून 2.5 महिन्यापूर्वी KF, RF, Jain tissue culture या जातीच्या अंदाजे 50 ट्रक बटाटा बेण्याची लागवड झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात बटाटा काढण्याचे काम चालू आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना आपला माल मुंबई किंवा पुण्याला मंडईत जाऊन दलालांना विकावा लागत असे, परंतु आता व्यापारी खुद्द शेतात येऊन शेतकऱ्यांचा माल विकत घेतात. सध्या शेतात 10 किलोला 240 रुपये भाव आहे. शेतकऱ्यांचे कष्ट व पिकांचा देखभालीचा खर्च पाहता शेतकऱ्यांना मिळणारा हा भाव कमीच आहे. शेतकऱ्यांना आजकाल शेती करण्यासाठी मजूर मिळत नाहीत. शेतमालाला लागणाऱ्या औषधांच्या किमती खूप आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळाला पाहिजे, परंतु तो आजकाल मिळत नाही. यावर्षी आमच्या भागात पाऊस चांगला झाल्यामुळे शेतीची पिके चांगली आली आहेत. म्हणावे असे नुकसान झाले नाही, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. आमचे प्रतिनिधी मारुती विश्वासराव, आंबेगाव, पुणे.
सध्या थोरांदळे गावात बटाटे काढणी चालू आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव दत्तात्रय किसन विश्वासराव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या आपल्या या आंबेगाव तालुक्यात थोरांदळे गावात खडकी, भराडी, थोरांदळे, रांजणी, वळती या परिसरात बटाट्याची मोठी लागवड चालू होत असते. 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी 2.5 महिने झाले या बटाट्याला जैन टिश्यू कल्चरचं या ठिकाणी बेणं आपण लावलेलं आहे. बटाटा या ठिकाणी सुंदर निघालेला आहे. काढणी या पट्ट्यात चालू आहे. बाजारभाव तसा समाधानकारक नाही आहे. 240 रुपयांनी या ठिकाणी बटाटा आज खरेदी व्यापाऱ्याने केलेला आहे. यापूर्वी बटाटा विक्रीसाठी पुणा आणि बॉम्बे मार्केटमध्ये घेऊन जायला लागायचं शेतकऱ्यांना, पण शेतकऱ्यांच्या शेतात येऊन या ठिकाणी व्यापारी खरेदी करून बाहेर दुसऱ्या राज्यामध्ये बटाटा पाठवत असतात. या ठिकाणी मार्केट जरा कमी असल्यामुळं दुसऱ्या राज्यामध्ये बटाटा व्यापारी घेऊन जातात.
ठीक आहे.
बस.
बटाट्याचं क्षेत्र सांगता येईल का? बटाट्याचं किती क्षेत्र आहे?
आपल्या या परिसरामध्ये खडकी, बराडी, चांडोली, वळती, जाधववाडी, रांजणी, नागापूर या परिसरामध्ये जवळजवळ 500 गाडीची आवक झालेली बेण्याची आणि या ठिकाणी 500 जवळजवळ 5 ते 7 हजार कट्टा या ठिकाणी लागवड झालेली आहे. जास्त म्हटलं तरी काही हरकत नाही, पण परिसरात बटाट्याचे या पीक चांगल्या प्रमाणात येतं. पाऊस पाणी या ठिकाणी यावर्षी चांगला झालेला आहे, त्यामुळे बटाट्याचे नुकसान वगैरे सध्या तरी काय अजून झालेले नाही आणि बटाटे पण खूप छान निघतात.
ठीक.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.